आमचा झालाय वडा. आम्हाला जायचं होतं कॅन्टीनला. आम्ही मस्त सगळेजण कपडे बिपडे घालून बसलोय, पण आता मी गुगल मॅप्सवर चेक केलं तर टायमिंग आज मंडे ऑफ. साफ साफ प्लॅन कॅन्सल झालाय. आणि डमरूला पूर्ण कपडे घातले, तयार झालाय डमरू. पण आता त्याचे कपडे वेस्ट नाही जाऊ द्यायचे म्हणून आम्ही मॉलला फिरायला जाणार. आणि फक्त फक्त ह्या बुटांसाठी चाललोय, <laughs> कारण की पहिल्यांदा त्याला बुट घातलेत म्हणून.
सो फायनली आम्ही निघालेलो आणि बाहेर चाललोच आहे, तर म्हटलं आता काहीतरी कामच करूया. तर बरेचसे कामं होते. तर मम्मीचं सिम कार्डचा थोडा इश्यू चालू आहे, तर त्यासाठी आम्ही व्ही सेंटरला गेलेलो. मग म्हटलं फोनचा पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर म्हटलं फोन पण दुसरा घेऊया आपण, बघूया म्हटलं. तर मग आधी असंच आम्ही विजय सेल्सला गेलो, तर मग एक फोन आवडला, तर म्हटलं जाऊ द्या घेऊनच टाकावा, स्वस्तात पण भेटला, तर मग घेऊन टाकला फोन पण. मग त्यानंतर मॉलला गेलेलो, खूप भूक लागलेली, तर मग म्हटलं मॅकडॉनल्डमध्ये जाऊया. मग दोन बर्गर, नगेट्स आणि फ्रेंच फ्राईज घेतलेली, मस्त एन्जॉय केलं. आणि आमचे शेजारचे पण आलेले तिथं, ते ते आम्हाला भेटलेले. तर हा विवान आहे जो बोलत असतो मला व्लॉगमध्ये घेत जा, तर त्याला फायनली घेतलेलं. तर भेटूया उद्या, काळजी घ्या, बाय बाय.